विश्राम मार्केट ची गडबड करा समता एसआय पी ची निवड समता पतसंस्थेनं आणली ग्राहकांसाठी आता आठ टक्के फिक्स रिटर्न सह हो, तुम्हाला मिळणार मोठ्या बचतीची संधी समता पतसंस्था टेन्शन नाही रिटर्न निवडा व सुरक्षितता वाढवा संपर्क सत्याहत्तर बावीस शून्य एक शून्य दोन कोपरगाव नगर परिषद निवडणुकीच्या प्रचार आता शिगेला पोहोचला असून जागोजागी कॉर्नर सभांचा धडाका सुरू आहे उमेदवारांमध्ये एकमेकांवर आरोप प्रत्यारोपांच्या फेरी झाडला जात आहे प्रभाग क्रमांक बारामधील वैष्णवी देवी मंदिराजवळ शनिवारी संध्याकाळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाचे उमेदवार काका कोळटे आणि प्रभागाच्या उमेदवार विजयाताई आंग्रे आणि हाजी महमूद सय्यद यांच्या प्रचारार्थ कॉर्नर सभेचं आयोजन करण्यात आलं ही सभा कोयटे पिता पुत्र आणि आमदार काळेंच्या धडाकेबाज भाषणानं चांगलीच गाजली प्रभाग क्रमांक मधील उमेदवारांच्या प्रचारार्थ आयोजित कॉर्नर सभेत विवेक कोल्हे यांनी संदीप कोयटे आणि काका कोयटे यांच्यावर जोरदार टीका करत त्यांच्यावरील दाखल असलेले गुन्हे आणि वर्तमानपत्रातील बातम्यांचा आधार घेत टीका केली होती त्याला संदीप कोयटे यांनी या कॉर्नर सभेतून पलटवार केला मी जेलमध्ये होतो असे आरोप केले ते सिद्ध करून दाखवा अथवा राजकारण सोडू द्या असे म्हणत विवेक कोल्हे यांचे नाव न घेता त्यांना आव्हान केले यावेळी मंचावर दोन्ही उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी कार्यकर्ते तसेच प्रभागातील महिला भगिनी तरुण आणि नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते यावेळी काका कोयटे यांनी कोपरगाव विकासाचा व्हिजन सांगितला तसेच महिलांना रोजगार उपलब्ध करून देणार असल्याचं सा सांगत विरोधकांच्या पायाखालची वाळू घसरली म्हणत विरोधकांवर निशाणा साधला यावेळी प्रभाग क्रमांक बारा मधील उमेदवारांचे प्रचाराचे बॅनर विरोधकांनी लावू दिले नाही असे आरोप झाल्यानंतर आमदार आशुतोष काळे यांनी आक्रमक पावित्रा घेत विरोधकांना चांगले सुनावले इथं प्रचार करणाऱ्यांना दमदाटी केली जात आहे ही कोणाच्या बापाची जागा नाही कोणी घाबरायचं काही कारण नाही असं म्हणत कार्यकर्त्यांना बळ दिलंय निर्भीड न्यूज योगेश मोदी दहशत या आत आपल्या कोपरगावच्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये निर्माण झालेली आहे आपल्या कोरोना घर मिळायचा परवानगी घेतली हजी सारोबर मी सुनाय मोदी दहशत आज या ठिकाणी जेव्हा कामं केले जातात ते कामं होऊ नये म्हणून दहशत निर्माण केली जाते त्याच्या समोर सांगितलं की काका साहेबांवर असे आरोप आहेत कसे आरोप आहेत अरे ज्या कलमांचे आरोप आहेत कुठल्या कल्मात ते निर्दोष मुक्त झालेले सर्व कलम आहेत आणि तेच आरोप तशाच प्रकारचे कर्म हे विविध नेत्यांना सुद्धा लावले गेलेले आहेत ला गुरुवरी शंकरावजी कोणे साहेब असोत खासदार शंकररावजी काळे साहेब असोत सगळ्यांना सुद्धा अशा प्रकारचे कलम लावले कर जातात कारण की ते समाज कार्य करत असतात ज्यावेळेस समता नागरी सहकारी पद संस्थेचं कामकाज केलं जातं त्यावेळेस काही लोकांचे काही लोकांना वसुली हो केली चालत नाही कसदार एक एक ते त्याच्यावर कर्जदारांवर ते काही कलम लावतात कर्जदार विरोधामध्ये प्रचार करतात आणि कलम लावतात अशा प्रकारची कलम लावले गेले परंतु त्या सर्व कलमांधून काका साहेबांचे असो किंवा सगळ्यांचे असो सगळ्यांची निर्जाशी मुक्तता झालेली आहे तर कुठे कोणते कस तिथे आलेलं नाहीये पण हा बालिश कोणा हे कर्म तिथे दाखवायचे काय सांगितलं की मी कुठल्या कंपनीवर काय मोठा काय तरी काय किती मोठा रक्कम सांगितली एवढ्या मोठ्या कर्मचा फॉर्ड गेलेला आहे अरे या कंपनीचं मी फोड केलेलं आहे मी त्या कंपनीचं डायरेक्टरच नाही माझ्या कशाला फोन होईल ईडीची इन्क्वारी झाली म्हणजे ईडीची आणि मला ठेवलं करून दाखवा जर तुम्ही बोलता ठेवलं शिफ्ट करून दाखवा आणि शिफ्ट करू शकत नसाल तर राजकारण सोडून घ्या माझा चॅलेंजा अशा खोटे करा तुमचा तुला आता आम्ही घाबरणार नाही ही दहशतच आम्हाला बोलून करायची आहे त्याच्याक आता ही सर्व जनसं जनसंघा ही जनसमुदाय या ठिकाणी एकवलेला आहे विकासावर बोलता येतो खोटे आरोप करायचे आणि वेगवेगळ्या लोकांना घालवायचं हे काम बंद करा लोकांना काय आवडता म्हणजे काय कसं नाव आणि म्हणे तो, तो संधी कोलते पूर्ण भारतभर फिरतो तरी नुसतो मी भारतभर फिरतो माझा बिझनेस आहे माझा व्यवसाय आशा। भारत भारत मी काय कुठल्या असा सहकारी कंपनीतले पैसे ढाकून माझं धंदा चालवत नाही माझा स्वतःचा व्यवसाय आहे आणि ह्या व्यवसाया करता मी भारतभर फिरतो पण भारत तरी फिरत असलो तरी माझ्या ऑफिसच मुख्य कार्यालय मी कोपरगाव मध्ये ठेवलेलं आहे आणि या कोपरगाव मिळावा आज दोनशे मुलं सुधन गोल्ड लोन मध्ये काम करतात आणि हे सर्व मुलं कोपरगाव मध्ये आहेत सुधन गोल्ड लोन मध्ये कुठे आहेत एम्प्लॉई या पुढे या पुढे आणि मी ह्या मुलांकरता भारतभर करतो आणि मी एकदा फिरत नाही मला अभिमान आहे की आपल्या कल्लीमध्ये आपल्या शेजारी जे मुलं राहतात शेतकऱ्याचे कोण असतील सर्वात मिळकस घरामध्ये राहणारे मुलं असतील आज त्या मुलांना रोजगार द्यायचं काम मी केलेलं आहे आणि मला या गोष्टीचा अभिमान आहे आणि हे मुलं कुठं फिरतात माझ्याबरोबर हे मुलं सुद्धा फिरतात जे मुलं कधी लोक नगर जिल्ह्याच्या बाहेर पडलेले नव्हते त्या मुलाचं भारत झालंय आज माझ्या व्यवसायाच्या शाखा भारतामधल्या भारता एम पी मध्ये गुजरात मध्ये राजस्थान मध्ये कर्नाटक मध्ये आंध्र प्रदेश मदे, तेलंगणा तेलंगणामध्ये केरळमध्ये हो मी फिरतो मी या मुलांना घेऊन फिरतो कुठं कुठे फिरलात तुम्ही आतापर्यंत कुठं जाऊ लागतो केरळमध्ये केरळ मध्ये कुठं जाऊ तेलंगणा हो या मुलांना मी शिकवतो या मुलांनी मी मागच्या तीन वर्षात ट्रेन केलंय आणि या मुलांना दाखवलंय की आपल्या आपल्याला कसा व्यवसाय होऊ शकतो हे पूर्ण भारताला राखून द्या आणि त्याकरता आम्ही आंतरराष्ट्रीय पूर्ण भारतभर आम्ही पूर्णपणे फिरत असतो आम्ही मला हे आपल्या शरीर राहणारी मुलं आपल्या घरा शरीर राहणारी मुलं ज्यांना आम्ही बोलून शिकवतोय अजून काय आरोप केले त्यांनी कालच्या सभेमध्ये माझी ईडीची इन्क्वायरी झाली आणि इन्क्वायरी कोणाची झाली माझी आता माजी आता पण झालेली नाही शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीच्या वेळेस कोणाची इन्क्वायरी झाली तुम्हाला माहिती आहे मला पटलं नाही आणि ते इन्क्वायरी कशा ताब्यात गेल्या ते पण आपल्या सगळ्यांना माहिती आहे म्हणून माझं तुम्हाला सर्वांना माझ्या या प्रसारमाध्यमाच्या माध्यमातून विरोधकांना आव्हान आहे बोलायचं असेल तर नगरपालिकेच्या विकासाच्या बाबतीत बोला विनाकारण वय टिकल्या जाऊ नका जर का वयग टिकल्या गेला माझ्याकडे फिकारा भरलेला आहे अमृत संजीवनी ही प्रायव्हेट लिमिटेड कंपनी आहे ती नफेचे की खोक्यात आहे हे पण मी काढू शकतो तिच्यावर कर्ज किती आहे ते कसं मिळवलंय हे सुद्धा मी काढू शकतो परंतु मी काढणार नाही कारण की तो त्यांचा व्यवसाय त्या व्यवसायाच्या माध्यमातून आज शेकडो मुलांना रोजगार मिळालेला आहे आम्ही कंपन्या बंद करायची कामं करत नाही आम्ही संस्था बंद करायची कामं करत नाही आम्ही संस्था घडवायचे कामं करतो संस्था वाढवायचे कामं करतो आपल्या आपण सर्वातील संस्था मुलांना रोजगार मिळतो संस्था वाढली गेली पाहिजे अजून मुलांना रोजगार मिळाला पाहिजे आज आपल्या भागातील कित्येक कामगार कित्येक लोक समता इंटरनॅशनल स्कूलमध्ये कामाला आहे आपल्या भागातील किती लोक समजा संस्थेमध्ये कामाला आहे संस्था बंद पडते म्हणजे तुमचा रोजगार जातोय मग तुम्हाला ठरवायचंय जो माणूस तुमचा रोजगार छिरणार आहे त्याला साथ द्यायची मग जो जो माणूस तुमच्याकडं रोजगार मिळवणार आहे त्याला साथ द्यायची गुरु म्हणजे सर्वांना आजच्या निमित्ताने विनंती आहे की आपल्या प्रभागामध्ये महिंद्राई सहयोगांसारखा जो एक खंबीर नेतृत्व या ठिकाणी आहे जे आपल्या प्रभागाचा जोरदार विकास करत आहे त्यांच्या मागे उभे राहा ठिकाणी उमेदवारी आहे विजयाता अंग्रें मागे उभे राहा आणि प्रभावाच्या नव्या पक्षपदा करता सन्मान्य काकासाहेब चोरी उभे आहेत त्यांच्या मागे उभे राहा त्यांना साथ द्या भत्ना, घड्याचं चिन्ह असलेल्या बटनावर बटना बटन दाबून या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्वच्या सर्व उमेदवारांना आपण प्रचंड बहुमतांनी निवडून द्यावं अशी मी या निमित्त विनंती करतो आणि सांगतो जय हिंद जय कोपरगाव जय राष्ट्रवादीवर फक्त टीका टीका आणि टीकाच करायचं काम केले एकच गोष्ट जर दहा वेळा सांगितली ती कदाचित लोकांना खरी वाटते खोटं बोल पण रेटून बोल अडचणी आणण्याचं जे काम करतायत त्यांना त्यांची जागा दाखवा मी आता सांगितलं वैयक्तिक पातळीवर घसरलेले आहेत ते आता की त्यांच्या पायाखालची वाळू घसरलेली आहेत आणि मला आज आश्चर्याचा आशोदाराचा एक सुखद धक्का बसला त्यांनी काल माझ्यावर टीका केली काल माझ्यावर टीका केली टीका केल्यावर माझ्याकडे रिपोर्ट घालतात माझ्या संस्थेच्या ठेव्यास तब्बल पाच कोटी पासष्ट लाखांनी वाढले जसं जशी माझ्यावर टीका करतील एका दिवसात तुम्हाला दाखवतो मी रिपोर्ट कुठे मोबाईल मोबाईलवर काढ आजचा डेली रिपोर्ट एका दिवसात पाच कोट कोपरगावच्या हो, कोपर हो <laughs> लोकांचा माजा एवढा <coughs> हो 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 विश्वास आहे माझ्यावर माझ्या ठेवी बाराशे कोटी रुपयाच्या आहेत बाराशे किती त्याच्यातल्या तब्बल चारशे कोटी रुपये या कोपरगावकरांचे आहेत कोपरगावकरांनी मला विश्वास मिळवलेला आहे मी चारशे कोटी ठेवीदार बावीस हजार ठेवीदार आहेत हा लोकांचा विश्वास आम्ही मिळवलेला आहे हो तुम्ही किती वैयक्तिक टीका केली तरी माझी प्रगती प्रगती आणि प्रगतीच होणार आहे मी त्यांना आव्हान करतो त्यांना पाहिजे असलेली टीका त्यांनी माझ्यावर करावी वैयक्तिक करावी मतदार त्यांना ओळखून आहे मतदारांनी त्यांना ओळखलेलं आहे त्याच्यामुळेच अशोक दादा त्यांनी सव्वा लाख मताने निवडून दिलेलं आहे दादा तुमची एक चूक झाली हो पण तुम्ही त्यांचे पाठिंबा नाही घ्यायला पाहिजे होता तुम्ही दीड लाखाने निवडून आले असते <laughs> त्यांचे निगेटिव्ह सगळे दीड लाख निवडून असते तुम्ही त्या ह्या विरोधकांच्या अपप्रचाराला वैयक्तिक पातळीवरच्या टीकेला माझ्यावर ज्या टीका झाल्या त्याला माझ्या मुलाने उत्तर दिलं माझ्या मुलाने उत्तर दिलं मी काही पोरा सोराच्या टीकेला उत्तर द्यायच्या भानगडीत पडणार नाही माझ्या मुलाविषयी जसे अपशब्द वापरले तसे सुद्धा मी वापरणार नाही कारण आमचा आदर्श आदरणीय शंकरराव कोले आहेत आमचा आदर्श आदरणीय शंकररावजी काळे साहेब आहेत ते आमची संस्कृती नाही आमची संस्कृतीने आम्हाला चांगलं शिकवलेलं आहे आमच्या मार्गदर्शकांनी आणि त्यांची संस्कृती आता घसरलेली आहे त्याच्यावर त्यांच्या ते वैयक्तिक टीकेला दादा तुम्ही येण्यापूर्वी संदीपने त्यांना सगळे तड उत्तर दिलेलं आहे त्यांचे सगळे खोडून काढले मी आता निवारत होतो निवाराची सभा करून आलो अह किती खोटं बोलावं चार दिवसापूर्वी त्यांची निवारामध्ये सभा झाली आणि त्यांनी आरोप केला माझ्यावर की निवाराचे सगळ्या लोकांचे उतारे काकाच्या नावावर आहे त्यांना लुतारेच मिळालेले नाही मी तिथं पुरावे दाखवले निवारातल्या साडेपाचशे लोकांच्या नावावर मी उतारे केल्याचे पुरावे त्या ठिकाणी दाखवले त्यांनी दाखवा एक पुरावा की कोणत्या निवाराच्या लोकांच्या नावावर मी कर्ज काढलेलं आहे तुमच्या नावावर किती कर्ज आहे दादा संदीप निधीची चिरफाड केली त्यांच्या नावावर किती कर्ज आहे त्यांच्या संस्थांच्या नावावर संदीप निधीची चिरफाड केली त्याच्यावर मी त्याचा पुनरुच्चार करत नाही कारण आपल्याला आशो दादांचं मार्गदर्शन आता ऐकायचं आहे पुन्हा एकदा तुम्हाला विनंती की या प्रभागामध्ये उभे असलेले दोनही उमेदवार म्हणजे जा आग्रजाई आणि भाई सय्यद यांनाच आपण प्रचंड प्रचंड प्रचंड, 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 प्रचंड मताने निवडून द्या आणि कोपरावच्या विकासाची वाट मोकळी करा धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र आणि जय कोपराव असं नियोजन आपण त्या ठिकाणी करतोय पाण्याचा विषय झाला गटारीचं पण आपण आता आपल्या सर्व गटारी तशा भुयारी झालेल्या गटारची नवीन योजना आणलेली त्याच्यामध्ये भुयारी होऊन पुन्हा म्हणजे सिमेंट सिमेंटच्या पाईप ठीक आहे भुहेरी गटार योजनेमध्ये सर्व नवीन एच डी पी पाईप येऊन त्या माध्यमातून जे काही सांडपाणी तयार होतं शहरामधलं ते एका ठिकाणी साचवून आपण त्याच्यावर प्रक्रिया करून ते पाणी पिण्याच्या सोडून बाकी सगळ्या गोष्टीला वापरता येईल एवढं स्वच्छ पाणी त्या सिवेल्स ट्रीटमेंट प्लांटमधून त्या ठिकाणी होणार आहे तसं त्या सर्व योजनेचा डायरेक्ट फायदा म्हणजे आपल्या सर्वांच्या आरोग्याचा म्हणजे आरोग्याला कुठेही धोका होणार नाही अशा पद्धतीची ती स्कीम आहे मच्छर असतील दुर्गंधी असेल किंवा गटारीचं पाणी रस्त्यावर येणं असेल याच्यामुळे जे काही आजार होता ते होणार नाही आणि म्हणून ती योजना त्या ठिकाणी महत्वाची आहे आपण रस्ते बऱ्यापैकी आता जरी केलेले असतील पण ते रस्ते पुणे खराब होणार आहे आणि म्हणून आपण आता पुढच्या पन्नास वर्ष हो ते रस्ते टिकतील म्हणून आपण कॉन्क्रीट रस्ते करण्याचा प्रस्ताव केलेला रस्ते कॉन्क्रीटचे आणि त्याच्या बाजूला पेवर ब्लॉक जे काही पाईपलाईन जर असतील तर साईडच्या बाजूला असतील आणि जी काही साफसफाई करायला अडचण येते कॉन्क्रीटचे रस्ते इथून तिथून झाल्यानंतर कुठेही त्या ठिकाणी साफसफाईला अडचण येणार नाही आपण मशीननी साफसफाई करू शकू अशी त्या ठिकाणी परिस्थिती नाही आणि या सर्व गोष्टी आपल्याला भविष्य काळामध्ये करण्यासाठी आपले प्रस्ताव शासनाकडे सादर झालेले आहे आपण सर्वांनी मला दुसऱ्यांदा काम करण्याची संधी दिली आणि पद्ध त्या पद्धतीने मी प्रामाणिक माझे प्रयत्न पुढचे कामं मार्गी लावण्यासाठी करतोय जो काही निधी मी त्या ठिकाणी शासनाकडनं मंजूर करून आले तो तो निधी नगरपालिकेने खर्च करण्यासाठी त्या ठिकाणी माझ्या हक्काचे नगराध्यक्ष आणि नगरसेवक नसले तर याच्यानंतर चार वर्षांनी निवडणूक विधानसभेची आहे आणि चार वर्षानंतर तुम्ही निश्चितपणे विचारणार आहे बाबा तुलाही बडबड करत होता काय काम केलं तरी आता बरोबर हो। आहे का नाही त्याच्यासाठी माझ्या हक्काचे नगराध्यक्ष नगरसेवक जर आपल्या प्रभागातून आपल्या शहरातून असले तर जे काही कामाची गती असेल ते निश्चितपणाने आपले वाढेल जो काही निधी येईल तो लवकरात लवकर खर्च करून आपल्या अडचणी दूर करण्यासाठी ते काम करतील विरोधी नगरसेवक जर असले तर जो काही निधी येईल आपल्या नगरपालिकेमध्ये विरोधी ठराव करून ते काम अडवण्याचं काम करतील आपला फक्त पाच नंबर तलाव पूर्ण होऊ नये म्हणून विरोधी गटाच्या लोकांनी त्या ठिकाणी कोर्टामध्ये छत्तीस तारखा केल्या कोर्ट्यावधी रुपये तिकडे घातले फक्त मागणी काय का पाच नंबर तारवाच काम थांबवा कोर्टामधून तुमचे काम थांबवायचे तुमच्या अडचणीशी त्यांना काही घेणं दिलं नाही तुम्हाला तेवीस दिवसाड पाणी येऊ सोळा दिवसाड येऊ दहा दिवसाड येऊ तुम्हाला फक्त त्रास होत राहायला पाहिजे तुमचे प्रश्न सुटण्यासाठी काही करायचं नाही तुमचे प्रश्न सोडत असलेल्या कामांमध्ये खोडा घालायचा अशा प्रवृत्तीचे लोक समोर आहेत म्हणून त्या सर्व अडचणी ज्या येतील हे लक्षात घेऊन आपण सर्वांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे घड्याळ चिन्हांचे उमेदवार निवडून द्यावे ज्या पद्धतीने पूर्ण जबाबदारी आता मला दिलेली आहे आमदार म्हणून अशी नगरपालिकेची पूर्णपणे जबाबदारी मला द्या आणि मग बघा काय काम असतर काय तंगड्यात तंगडे घालायचे आडव करायचं आणि शहराला वेटीस धरायचं अशा प्रवृत्तीचे लोक त्या ठिकाणी आहे तर चार वर्ष विधानसभेच्या निवडणुकीला आहे चार वर्षामध्ये तर आमदारचं काय बदलता येणार नाही तुम्हाला नगरपालिकेची निवडणूक आहे माझ्या हक्काचे नगराध्यक्ष नगरसेवक या ठिकाणी निवडून दिले तर चार वर्षानंतर तुम्हीच म्हणाल परत तू चुना एवढं काम ते मी करना राए। ते त्या ठिकाणी मी करणार आहे त्याच्यामुळे त्या पद्धतीने आपण सर्वांनी गांभीर्याने विचार करावा त्या ते बसलेल्या सर्व लाडक्या बहिणी आहेत काल लाडके भाऊ आपल्याला भेटायला आले होते त्यांच्या सहीने आपल्याला या ठिकाणी पैसे मिळतात त्यांच्या सहीने महिला बालकल्याण मंत्री आदिती ताई तटकरे ता किती लोक ओळखतात मला माहित नाही त्यांच्या खात्याकडं तिथं जाता आणि तिथून आपल्याला त्या ठिकाणी पैसे मिळतात दोन्ही राष्ट्रवादीकडे त्याच्यामुळे कोणी काही जरी अफवा सोडली तर त्याच्यावर विश्वास ठेवायचं काही कारण नाही तुमचे लाडक्या बहिणीचे पैसे बंद होणार नाही ते पुढचे पाच वर्ष त्या ठिकाणी चालू राहतील बरोबर आहे का आपण त्या पद्धतीने घाबरून न जाता इथं दहशतीचा जरा जास्तच प्रकार चालू आपले दुसरे उमेदवार ताईंचे चिरंजीव अक्षय आग्रे प्रचार करण्याचा प्रयत्न करतायत बरोबर आहे आणि त्यांच्या बरोबर असलेल्या कार्यकर्त्यांना काही दमदाटी करण्याचा प्रयत्न हे कोणाच्या बापाची जागा नाही कोणी घाबरायचं काही कारण नाही ही निवडणूक आहे ना ते एकेकाचा बंदोबस्त आपण त्या ठिकाणी केला असत म्हणून आपण घाबरून न जाता बिंदास आपण सर्वांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे हे तिन्ही उमेदवार यांना भरभरून मतदान करा आपले जे काही प्रश्न राहिलेले असतील आणि पाणी रस्ते गटारी ह्या मूलभूत गरजा आहे याच्या जा पलीकडे जाऊन आपल्याला काम करायचं हा तुम्हाला दिलं तिथं शब्द आता डबल शब्द पाहिजे का शंकर अण्णांच्या नावाने त्यांना जे काही भवन बांधायचं आहे ते बांधून देऊ त्याची काही काळजी करू नका याचा जा परिगडं जाऊन आपल्याला कामं करायची महिलांसाठी रोजगार आपल्या युवकांसाठी रोजगार उपलब्ध व्हावा म्हणून आपल्या शहराच्या लगत आपल्याला एम आय डी सी आणायची त्या ठिकाणी इंडस्ट्रीज आणायच्या आणि आपल्या प्रपंचाला हातभार लागेल कुठल्या ना कुठल्या मातून छोटा उद्योग असेल नोकरीचा निमित्ताने असेल या गोष्टी जर झाल्या तर अजून आपल्या शहरामध्ये त्या ठिकाणी आपल्याला वेगळ्या वेगळ्या गोष्टी करता येतील आणि मग त्या पद्धतीचं काम आपल्याला भविष्यात करायचं आणि मला एक सांगा आपल्या देशाला आता ऐंशी वर्ष पूर्ण होणारे स्वातंत्र्य मिळून होणारे ना ऐंशी वर्ष माहिती आहे ना या ऐंशी वर्षामधले चाळीस वर्ष आपण विरोधी लोकांना दिलेले आमदार म्हणून आणि नगरपालिकेची सत्तामध्ये कायम त्यांची सत्ता राहिलेली एकदा सुद्धा काळे परिवाराकडे कधी सत्ता, सत्ता आलेली नाही एवढी सत्ता त्यांना दिलेली आहे एकदा तर चान्स द्याल द्याल का नाही एकदा तरी माझ्या विचाराचा नगराध्यक्ष माझ्या विचाराचे सर्व नगरसेवक त्या ठिकाणी देऊन बघा कुठेही आपल्याला निराश करणार नाही कारण की मला जे काय आहे ते काम सोडवायला अडचणी सोडवायला आवडत ज्या काही आपल्या अडचणी आहे याच्यावर काम करून पुढच्या अडचणीकडे बघून त्या ठिकाणी काम करायची पद्धत माझी आहे विरोधकांची पद्धत अशी आहे तुम्ही कायम अडचणीमध्ये राहिले पाहिजे तुम्ही अडचणीमध्ये राहिले म्हणजे तुम्ही कायम आमचे पाय धरावे अशा प्रवृत्तीचे लोक समोर आहे आणि म्हणून याच्यामध्ये गांभीर्याने विचार करण्याची गरज आहे कुठं चार वर्ष चाळीस वर्ष त्याचे आणि मला फक्त पाच वर्ष दिले पाच वर्षामधले तुमचा पाने प्रश्न तर कमी केला का नाही तेव्हा आपण सर्वांनी विचार करून येत्या दोन तारखेला भरभरून मतदान करावं एवढी विनंती आपल्याला या कार्यक्रमाच्या निमित्ताने पुन्हा एकदा करतो आपण तीन तारखेला सर्वांनी मुलाल घेण्याची तयारी ठेवा कुठेही <प्लाँगा> <स्यां> घाबरायचं काही कारण हे दोन चार दिवस असे निघून जातील शेवटी घाबरून राहणाऱ्या लोकांना इथं राहायचंही का नाही ते काही आता आल्यानंतर निघून जाणार आहे काय म्हणत ते ज्या गावच्या बोरी त्या गावच्या बाबळी जेव्हा आपल्याला घाबरायचं काही कारण नाही त्या पद्धतीने बिंदास आपण दोन तारखेला मतदान करावं एवढी विनंती करतो आपण सर्वजण करणारच आहे परंतु आपल्या परिसरातले सर्व आपले, आपले मित्र नातेवाईक नुसता आपला प्रभाग नाही शेजारचा अकरा नंबर असेल इकडे सात नंबर असेल खाली तेरा शहरामध्ये ओळखीचे लोक असतील ज्या त्या प्रभागामध्ये सगळीकडे घड्याळ चिन्हात सात उमेदवार निवडून द्या एवढी विनंती या निमित्ताने करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो धन्यवाद सविष्ट मिठाई मिळण्याचं उत्तम व दर्जेदार ठिकाण राजस्थान स्वीट्स राजस्थान स्वीट्स मध्ये मिळेल सर्व प्रकारची मिठाई तसेच दिवाळीचे सर्व फराळाचे पदार्थ राजस्थान स्वीट्स कोपरगाव येथील आमच्या शाखा छत्रपती शिवाजी महाराज स्मारक मागे एस टी स्टँड समोर महाजन सॉमिल यवला रोड